राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातर्फे जिल्हाध्यक्ष जितेंद्र मराठे यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांसमवेत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने, काळी दिवाळी म्हणत काळ्या फिती लावून निषेध. याबाबत अधिकृत अशी की राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या पावसामुळे मोठे नुकसान झाले असून राज्य सरकारने या संदर्भात तुटपुंजी मदत जाहीर केली असून कर्जमाफी करण्याचा विचार करावा, सरसकट कर्जमाफी करण्यात यावी अशी मागणी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने जिल्हाध्यक्ष जितेंद्र मराठे यांच्या नेतृत्वात या ठिकाणी निदर्शने करण्यात आली. काळ्या फिती लावून सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आला व शेतकऱ्यांना तुटपुंजी मदत जाहीर करत असल्याने या ठिकाणी काळ्या फिती लावून काळी दिवाळी या ठिकाणी म्हणून निषेध व्यक्त करण्यात आला. तर यावेळी जिल्हाध्यक्ष जितेंद्र मराठे, सुखलाल बैसाने, साक्री तालुका अध्यक्ष गिरीश नेरकर, धुळे तालुका अध्यक्ष विनोद बच्छाव, जिल्हाध्यक्ष गुलाबराव पाटील, किसान सेल जिल्हाध्यक्ष गुलाबराव पाटील आदी सर्व कार्यकर्ते, शेतकरी वर्ग या ठिकाणी उपस्थित होते.
जाहीर करणाऱ्या राज्य सरकारचा, शेतकऱ्यांना काळी दिवाळी करायला भाग पडणाऱ्या राज्य सरकार, शेतकऱ्यांना काळी दिवाळी करायला लावणाऱ्या राज्य सरकार,
हमी भाव न देणाऱ्या सरकारचा.
चालू द्या ना हो.
या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा राष्ट्रवादी काँग्रेस जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
राष्ट्रवादी काँग्रेस जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद.
शरद पवार साहब तुम आगे बढ़ो.
शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी, हेक्टरी 50,000 रुपये.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
यंदाच्या पावसाळ्यामध्ये महाराष्ट्रभरात प्रचंड प्रचंड प्रमाणात अतिवृष्टी झाली. या अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रातील अनेक भागामध्ये शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांची शेती वाहून गेलेली आहे, काही शेतकऱ्यांच्या विहिरी वाहून गेलेल्या आहेत, घरं वाहून गेलेली आहेत, गुरंढोरं मरण पावले आहेत, काही गुरंढोरं वाहून गेलेले आहेत. आणि अशा या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याला फार मोठ्या प्रमाणावर नुकसान सोसावं लागलेलं आहे. शेतकऱ्याच्या या नुकसानापोटी राज्य शासनाने त्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत जाहीर करावी.
ओ बाबा.
हा, बोला.
50,000 रुपये हेक्टरी नुकसान भरपाई देण्यात यावी. त्याचबरोबर राज्य शासनाच्या बड्या नेत्यांनी विधानसभेच्या निवडणुकांमध्ये सातबारा कोरा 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 अशा घोषणा केल्या होत्या. हीच ती योग्य वेळ होती, शेतकऱ्याचा सातबारा कोरा करायला हवा होता. परंतु राज्य शासनाने अतिशय तुटपुंजी अशी मदत शेतकऱ्याला जाहीर केलेली आहे आणि ती मदतसुद्धा फसवी आहे. वेगवेगळे निकष लावले गेले आहेत, वेगवेगळ्या अटी शर्ती त्याला लावल्या गेलेल्या आहेत आणि म्हणून शेतकऱ्यापर्यंत अतिशय तुटपुंजी मदत ही पोहोचणार आहे. दिवाळीचा सण आलेला आहे. शेतकऱ्याचा सगळ्यात मोठा असलेला हा सण साजरा करायला सुद्धा शेतकऱ्याकडे आज पैसे उपलब्ध नाहीत आणि अशा परिस्थितीमध्ये राज्य शासनाने शेतकऱ्याला भरीव अशी मदत न करता तुटपुंजी मदत जाहीर करून काळी दिवाळी साजरी करायची वेळ आणलेली आहे. अशा या राज्य शासनाचा आम्ही तीव्र शब्दामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीने तीव्र शब्दात जाहीर निषेध व्यक्त करीत आहोत. आगामी काळात शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे, सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई तर दिलीच पाहिजे, परंतु सरसकट कर्जमाफी हा शेतकऱ्याचा अधिकार आहे. आज शेतकरी पिचलेला आहे आणि शेतकऱ्याला कर्जमाफीची अत्यंत आवश्यकता आहे. शेतकऱ्याच्या कर्जमाफी संदर्भात आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांनी मागच्या महिन्यामध्ये शेतकऱ्यांचा प्रचंड महामोर्चा नाशिक येथे काढलेला होता, परंतु राज्य सरकार अतिशय गेंड्याच्या कातडीचं आहे. राज्य सरकारला शेतकऱ्यांच्या बाबतीत काही कळवळा नाही असं दिसून येत आहे आणि म्हणून याच्यापुढे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या माध्यमातून तीव्र स्वरूपात आंदोलन छेडण्यात येईल आणि ही सगळी जबाबदारी सरकारची राहील असं या निमित्ताने व्यक्त करत आहोत. आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी, जिल्हाधिकारी महोदय आणि कलेक्टर आपला पालकमंत्री महोदय या ठिकाणी हजर आहे, त्यांना निवेदन देण्याकरता आम्ही आलेलो आहोत आणि त्यांना शेतकऱ्यांच्या भावना त्यांच्या कानी टाकणार आहोत. या भावना लक्षात घेऊन तरी सरकारला आता जाग येईल अशी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. आज महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयांमध्ये एक